अहमदनगर जिल्ह्यामधील नेवासा तालुक्यामध्ये सिगारचा ट्रक लुटीची मोठी घटना घडली आहे. ट्रकमधील सुमारे 1 कोटी 24 लाखांचा सिगार चोरट्यांनी चोरून नेलाय. पुण्यावरनं ITC कंपनीचा सिगार घेऊन औरंगाबादला चाललेला ट्रक नेवासा तालुक्यामध्ये लुटला गेलाय. नेवासा तालुक्यातील घोडेगाव परिसरामध्ये ही घटना घडली आहे. नगर औरंगाबाद महामार्गावरील वडाळा बहिरोबा गावाजवळ हा ट्रक अज्ञात चोरट्यांनी अडवून चालक आणि क्लीनरला बेदम मारहाण केली आहे. दोघांचे हातपाय बांधून दूरवरती त्यांना सोडून देऊन ट्रकमधील 1.25 कोटींचा सिगार चोरट्यांनी लांबवलाय. मंगळवारी मध्यरात्री ही घटना घडली आहे. शनी शिंगणापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनास्थळी पोलीस अधीक्षक रंजन कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक रोहिदास पवार, पोलीस उपअधीक्षक अभिजित शिवथारे, शनी शिंगणापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पवार, नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संपत शिंदे, LCBचे अधिकारी यांनी भेट देत चोरट्यांना पकडण्यासाठी कारवाई सुरू केली आहे. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.